कर्जत कल्याण रस्त्यावर शेलू गावाच्या हद्दीत रस्त्याच्या दोन्ही बाजूला गेली काही महिने सातत्याने प्लास्टिक पिशव्यांचा कचरा टाकून दिला जातोय. ठाणे जिल्ह्यातून रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात प्रवेश करणारा हा रस्ता आहे. मात्र कल्याण ठाणे येथील रहिवाशाचे वाहन चालक यांचे कर्जत तालुक्यात स्वागत रस्त्याच्या आजूबाजूला पडलेल्या प्लास्टिक पिशव्या करताना दिसून येत आहे. दरम्यान या सर्व कचऱ्यांबाबत शेलू ग्रामपंचायत प्रशासन घिम्म असल्याचं दिसून येते आहे. हा कचरा शेलू ग्रामपंचायतकडून आणून टाकण्यात येत नसल्याचं मावळते सरपंच शिवाजी खारीक यांचं म्हणणं आहे. मग त्या भागात अस्तव्यस्त पडून असलेला कचरा कोणत्या व्यक्तीकडून टाकण्यात येतो याबद्दल सध्या कोणताही कोणतीही माहिती नाही. मात्र रस्त्याच्या कडेला सतत टाकण्यात येत असलेल्या प्लास्टिक पिशव्यांच्या कचऱ्यामुळे परिसरात गचाळपणा आल्याचं दिसून येत आहे. ग्रामपंचायतकडून तेथे कचरा टाकला जाऊ नये अशी कोणतीही फलकबाजी करण्यात आलेली नाही. त्याचवेळी या ग्रामपंचायतमधील प्रशासक यांच्याकडून एकदाही संबंधितांवर कारवाई व्हावी असा प्रयत्न केला गेला नाही. Karjat Live साठी महेश भगत, नेर.